कित्येक वेळेला वारंवार नैसर्गिक गर्भधारणा ट्राय करून सुद्धा किंवा I U I I V F try करून सुद्धा आपल्याला गर्भ राहत नसतो आणि त्याचं कारण असू शकतं गर्भाशयाच्या आतलं अस्तर जे आहे, ज्याला आपण एंडोमेट्रियम म्हणतो, त्याची सूज किंवा त्याचं इन्फेक्शन. बहुतेक वेळेला असं जर असेल तर काहीच लक्षणं नसतात, पण जेव्हा ही सूज जास्त असेल तर काही जणींना संबंधाच्या वेळेला दुखू शकतं किंवा पिरियड लवकर लवकर येतात, पिरियड अनियमित असू शकतात, पिरियड येण्यापूर्वी तपकिरी स्त्राव, पिरियड आल्यानंतर तपकिरी स्त्राव असे सगळे स्त्रावसुद्धा असू शकतात. अशा वेळेला आपण एंडोमेट्रियल बायोप्सी घेतो आणि काही इन्फेक्शन आहे का बघतो किंवा आम्ही हिस्ट्रोस्कोपी करतो तेव्हासुद्धा, हिस्ट्रोस्कोपी म्हणजे गर्भाशयाच्या आतली दुर्बिणीची तपासणी, ती करतो. त्यात समजा आपल्याला वाटलं की आतलं एंडोमेट्रियम खूप सुजलेलं आहे, त्याच्यावर इन्फ्लमेशन आहे, तर ते बायोप्सीला घेतो आणि त्याच्यामध्ये कुठले जंतू आहेत आणि कुठल्या अँटीबायोटिक्सना ते रिस्पॉन्ड करू शकतील ते बघतो आणि त्याची ट्रीटमेंट केली की कधी कधी गर्भधारणा राहायला खूप मदत होते.